एका ग्लासात पाणी ओतून ग्लास माझ्याकडे सरकावत त्याने हलकेच माझ्या खांद्यावर थोपटले. बापू, चहा घ्या, थंड होतोय, हवेत जरा गारवा आहे, मी सगळं सांगतो तुम्हाला, आधी जरा चहा तरी घ्या. त्याच्या उद्गाराने मी जरा भानावर आलो. मनगटातील घड्याळाकडे बघितले. 2:30 वाजून गेले होते. इतक्या रात्री मी कधीच चहा प्यालो नव्हतो. ती रात्र मात्र अपवाद होती. बाहेर येऊन तोंडावर पाण्याचे 2 सपकारे मारले. आत वॉश बेसिन असूनही मी तोंड धुण्यास बाहेर आलो नव्हतो. खरे तर पुन्हा एकदा बाहेर कुठे BMW दिसते का हे पाहण्यासाठी मी बाहेर आलो होतो. साहेबराव माझे बारकाईने निरीक्षण करत आहे हे लक्षात येताच मी आत वळलो. रुमालाने तोंड पुसून होताच चहाचा कप ओठाला लावला. झोप तर आधीच पळाली होती. डोक्यात प्रश्नांचे आणि विचारांचे काहूर माजले होते. त्याला ह्या चहाने थोडीशी चालना मिळाली. आता चहा पिऊन झाल्यावर साहेबराव काय सांगतो ते ऐकण्यास मी पुरता अधीर होऊन गेलो होतो. माझा चहा पिऊन होताच साहेबरावने बडीशेप पुढे केली. त्याला मी हातानेच अडवले. त्या सरशी पुन्हा एकदा बळेने घसा खाकरत तो बोलता झाला, मी काय सांगतो ते ध्यान देऊन ऐका बापू. त्याने अशी सुरुवात करताच मी अगदी कान टवकारून बसलो. कदाचित तुम्हाला माहिती नसेल किंवा तुम्ही गावात नसल्यामुळे तुमच्या कानावर आले नसेल. 10 दिवसापूर्वी आपल्या आत्माशांती ढाब्यापाशी एक अपघात झाला. माझ्या अंगावर आता शहारे आले होते. साहेबराव पुढे सांगत होता, त्या दिवशी रात्री बहुधा 11:30-12ची वेळ असावी. आपल्या हायवेला एक 12 चाकी ट्रक रस्त्याच्या मधोमध बंद पडला होता. त्यांनी हायवे पोलिसांना क्रेनसाठी कळवले होते, पण क्रेन येण्यास काही अवधी तर लागतोच ना. मी यंत्रवत मान डोलावली. तर क्रेन येण्यापूर्वी चाकाखाली ठेवण्यासाठी, रस्त्याच्या कडेला असणारे दगड गोळा करण्यासाठी व झाडाचे फाटे तोडून ट्रकच्या कडेने ठेवण्यासाठी करण्यासाठी ड्रायव्हर क्लीनर ट्रकमधून उतरून थेट रस्त्याच्या कडेला गेले. त्यानंतर काही क्षणातच रस्त्याच्या मधोमध बंद पडलेल्या मालट्रकचा अंदाज न आल्याने पांढऱ्या रंगाची एक अलिशान स्कोडा गाडी त्या ट्रकला वेगाने येऊन धडकली. टक्कर इतकी जोरात होती की स्कोडा गाडी ट्रकच्या चेसीखाली जाऊन अडकली. साहेबरावच्या ह्या वाक्याने माझ्या काळजाचे ठोके चुकले. कारमध्ये पुढच्या सीटवर सोलापूरहून मुंबईच्या दिशेने जाणारे मोहिते दाम्पत्य जागीच ठार झाले. त्या दिवशी मी सासरवाडीला गेलो होतो. वस्ताद पण सुट्टीवर होता. शिवाय पावसाळी दिवस असल्याने हॉटेल बंदच ठेवलेले होते. त्यामुळे मी काही त्या लोकांना बघू शकलो नाही. मात्र नंतर कळले की मोहिते कुटुंब 2 कारमधून मुंबईच्या दिशेने चालले होते. मुलांना फार भूक लागलेली असल्याने ते टोलप्लाझापाशी आले. नेमके त्या रात्री हॉटेल बंद असल्याने त्यांनी पुढे जाण्याऐवजी एक गाडी टोलजवळ साईडला उभी केली. मुले त्याच गाडीत त्यांच्या भावाच्या गाडीत बसवली आणि ते दोघे मुलांना पार्सल आणण्यासाठी काही अंतरावरील आत्माशांती ढाब्याकडे वळले. पार्सल घेऊन वेगाने पुढे येताना त्यांना रस्त्यातील ट्रकचा अंदाज आला नाही. ते त्या ट्रकवर जाऊन आदळले. त्यात जागेवरच त्यांचा मृत्यू झाला. कारमधील हवेचे फुगे का काय म्हणतात ते देखील उघडले नव्हते. गाडी इतक्या जोरात आदळली की हवेचा दाब बसून पुढची दोन्ही दारे तुकडे होऊन उडाली होती.
साहेबराव वर्णन करून सांगत होता आणि मी मेंदू गोठल्यागत ऐकत बसलो होतो. काही वेळापूर्वी आपण ज्यांच्याशी बोललो, ज्यांना पाहिले, ज्यांच्याकडून एक डबा घेतला ती खरी माणसे नव्हती. आपण जिथं थांबलो होतो ती गाडी देखील खरी नव्हती. तो सगळा एक आभास होता. ह्या विचाराने माझ्या अंगावर थरारून काटा आला. त्या दिवसापासून रोज रात्री एक का होईना मोटरसायकलवाला इथं आपल्या हॉटेलवर येतो आणि गाडीतल्या जोडप्याने न दिलेले टिफिन देण्याचा प्रयत्न करतो. इथल्या त्या नातेवाईकांना शोधायचा प्रयत्न करतो. मग सत्य ऐकताच चक्रावून जातो. मला तर कळेनासे झाले की असे किती दिवस चालणार. भीतीने कोणी मरून जाऊ नये म्हणजे मिळवले. साहेबराव बोलतच होता. मग पुढे काय झाले? त्याची बोलण्याची तार अर्ध्यातच तोडून मी त्याला विचारले, मग काय होणार? त्यांच्या अपघातानंतर काही क्षणात ट्रकच्या ड्रायव्हरने पोलिसांना कळवले. क्रेनसोबत घेऊन पोलीस तिथे आले. त्यांच्या खिशातील मोबाईलवरून फोनद्वारे टोलप्लाझाजवळ थांबलेल्या त्यांच्या भावाशी संपर्क झाला. पंचनामा झाल्यावर दुसऱ्या दिवशी पोस्टमार्टेमसह सर्व सोपस्कार पार पडले. त्यानंतर त्यांचा अंत्यविधी त्यांच्या मूळ गावी पार पडला. इथवरची माहिती माझ्याकडे आहे. आता जास्त विचार न करता बापू सरळ घरी जावा. गाडी सावकाश चालवा की कुणाला सोबत देऊ, असं साहेबरावने विचारताच माझी विचारांची तंद्री भंगली. सोबत कुणी नको, एकट्यानेच व्यवस्थित जातो असे सांगून मी काही वेळ तिथेच रेंगाळून तिथून काढता पाय घेतला. काही वेळात घरी पोहोचलो. अंथरुणावर अंग टाकले खरे, पण चित्त स्थिर नव्हते. डोळ्यापुढून ते जोडपे जात नव्हते. त्या जोडप्याचा आवाज कातरल्यासारखा का वाटत होता? त्या महिलेच्या डोळ्यात पाणी आल्यासारखे का वाटत असावे? हे सर्व आता लक्षात आले. पण राहून राहून एकच प्रश्न मनात येत होता की त्यांना भेटणाऱ्या या व्यक्तीस अडवून ते टिफिन का देत असावेत? त्यांना काही सांगायचे किंवा सुचवायचे असेल का? हा प्रश्न काळजात घर करून राहिला. सकाळी उठल्यावर घरातील सर्व लोकांना हा प्रसंग सांगितला तर भूताटकी झाली वा भानामती झाली असले काहीतरी थोतांड सुरू होईल या हेतूने मी गप्प बसणे पसंत केले. सकाळची कामे आटोपून काही त्रोटक भेटीगाठी घेऊन रात्री माझ्यासोबत ज्या ठिकाणी ती घटना घडली होती तिकडे कूच केले. काही वेळातच तिथे पोहोचलो. शाळकरी मुलांना घेऊन जाणाऱ्या टमटम रिक्षा, मालवाहतुकीची वाहने आणि ST buses, city बसेसची बऱ्यापैकी वर्दळ होती. थोडीशी थंड हवा अंगाला झोंबत होती. वाटेने भेटणाऱ्या परिचितांचा रामराम स्वीकारत त्या ठिकाणी पोहोचलो. रस्त्याच्या कडेला गाडी लावताच मी हादरलो, कारण रात्रीच्या अंधारात रस्त्याच्या बाजूला शेतात नेऊन टाकलेली अपघातग्रस्त कारकडे माझे लक्ष गेलेच नव्हते. ती गाडी अद्याप तिथेच चक्काचूर झालेल्या अवस्थेत होती. मी कुतूहल म्हणून गाडीजवळ गेलो. कारच्या बॉनेटचा सर्वनाश झाला होता. पुढचे सीट पूर्णतः चेमटून गेले होते. काचांचा चुरा आत पडून होता. मागचे दरवाजे दबून गेलेल्या अवस्थेत होते. पुढच्या दाराचे तुकडे तिथेच गोळा करून टाकलेले होते. पुढच्या सीटच्या सांदीत निळसर बांगड्यांचे काही बारीक तुकडे पडून होते. ज्याचा माझे मन शोध घेत होते अशी एक वस्तू तिथेच आसपास असायला हवी होती असे मला राहून राहून वाटत होते. अपघात झाला त्या क्षणी या दोघांच्या मनात काय विचार आले असतील? त्यांचा जीव जाताना त्यांना काय वाटले असेल? त्या दिवशी जर साहेबरावचे हॉटेल बंद नसते तर असे जर तरचे अनेक प्रश्न मनात चमकून गेले.
आणि एका दूरवरून चकाकणाऱ्या एका वस्तूकडे बघून मी थक्क झालो. दुरून चकाकणारी ती वस्तू म्हणजे काल रात्री माझ्या हाती दिलेल्या टिफिनची कार्बन कॉपी होती म्हटलं असतं तरी चाललं असतं. मी जवळ जाऊन पाहिलं तर तो काल रात्री माझ्या हाती दिलेल्या नक्षीदार टिफिनसारखाच दोन ताळी चपटा डबा होता. डबा उघडून पाहिला तर उग्र आंबूस वासाचा भपकारा नाकात घुसला. डब्यातील अन्न कुजून गेले होते. विटल्यामुळे त्याची दुर्गंधी बाहेर पडली. अपघात घडला त्या क्षणी बहुधा हा डबा त्या अभागी स्त्रीच्या हाती असावा, कारण अपघात होताच अजस्त्र वायुदाबामुळे तिच्या बाजूचे दार तुकडे होऊन उडून पडले होते. तिला जोराचा धक्का बसला असावा आणि निमिषार्धात तिच्या हातातला डबा उडून गेला असावा. लांबून फेकला गेला असल्याने तो कलंडून शेतात माळावर झुडपात पडला होता, त्यामुळे त्याच्याकडे कोणाचे लक्ष गेले नसणार. आता मला माझ्या प्रश्नाचे उत्तर सापडले होते. दुपारी तालुका पोलीस स्टेशनमध्ये फोन करून मृत मोहित्यांच्या भावाचा मोबाईल नंबर घेतला. त्यांना संपर्क साधला. ते बोलण्याच्या अवस्थेत नव्हते, पण त्यांना महत्त्वाचे बोलायचे आहे असे सांगून मागील 10 दिवसापासून हायवेवर घडणाऱ्या या घटनेबाबत थोडक्यात माहिती दिली. माझा अनुभवही सांगितला. ते ऐकून त्यांना अश्रू अनावर झाले. ते लहान मुलासारखे रडू लागले. मी त्यांना विनंती केली की त्या सर्वांनी जमल्यास दुसऱ्याच दिवशी अपघातस्थळी यावे. आई बापाविना पोरकी झालेली ती मुलेही सोबत आणावीत असं त्यांना कळवळून सांगितलं. माझ्या सांगण्यावर त्यांनी विश्वास ठेवून त्यांनी दुसऱ्याच दिवशी येण्याचे कबूल केले. जवळ आल्यावर मला फोन करा असे सांगून मी त्यांना माझा मोबाईल नंबर दिला. ठरल्याप्रमाणे दुसऱ्याच दिवशी भर दुपारी त्यांचा मला फोन आला. मी त्यांना इकडे तिकडे न बोलवता थेट त्या अपघात घडलेल्या ठिकाणी बोलवले. आधी त्यांनी मुलांसाठी आडेवेडे घेतले, पण मी खूप मिनतवाऱ्या केल्यावर मुलांसह तिथे यायला ते राजी झाले. काळ्या BMW मधून ते त्या ठिकाणी दाखल झाले. रस्त्याच्या एकदम कडेला ते गाडीतून खाली उतरताच मी पुढे होऊन त्यांना नमस्कार करून माझी ओळख करून दिली. ते दोघे पती पत्नी उतरल्या चेहऱ्याने सैरभैर नजरेने इकडे तिकडे पाहत होते. मुले मात्र गाडीतच बसून होती. बहुतेक कारच्या दरवाजाला असणाऱ्या फिकट काळसर काचा आडून ते अपघातग्रस्त कारकडे पाहत असावेत. मोहिते दाम्पत्याने आपल्या लहान भावाच्या चक्काचूर झालेल्या कारकडे पाहिले आणि त्यांचे डोळे वाहू लागले. ते सावकाशपणे यंत्रवत चालत कारजवळ गेले. कारच्या भग्न अवशेषांवरून हात फिरवताना जणू त्यांना आपल्या लहान भावाच्या पाठीवरून हात फिरवत असल्यासारखे वाटत होते. मोहिते वहिनींनी मात्र आपल्या भावनांचा बांध खुला केला. कारजवळ येताच त्या ओक्साबोक्षी रडू लागल्या. काही मिनिटात वातावरण गंभीर झालं होतं. नकळत माझेही डोळे पाणवले. शेवटी काही वेळ तसाच निशब्द गेला. मी मोहित त्यांच्या जवळ गेलो. जणू काही खूप जुनी ओळख असावी अशा पद्धतीने त्यांच्या पाठीवर हलकेच थापटले. तोवर त्यांनी स्वतःला सावरले. त्यांची पत्नी देखील शांत झाली होती. मी बाईकच्या हँडलला लावलेली पिशवी काढून आणली. आदल्या दिवशी सापडलेला तो टिफिनचा नक्षीदार डबा मी घरी नेऊन लख्ख धुवून पुसून त्या पिशवीत ठेवला होता. तो डबा काढून त्यांच्या हाती देताच त्यांनी मला मिठी मारली. माझ्या खांद्यावर डोके टेकवून ते मोठमोठ्याने रडू लागले. त्यांचा आवाज ऐकून गाडीत बसलेली मुले कावरीबावरी होऊन बाहेर आली. आपल्या काकांच्या हातातील टिफिनकडे त्यांचे लक्ष जाताच आई, बाबाचा त्यांनी आर्त आक्रोश सुरू केला. मोहिते वहिनी त्या मुलांच्या जवळ गेल्या. ती मुले त्यांना अलगद बिलगली आणि सगळे कुटुंब शोककल्लोळात बुडून गेले. काही वेळांनी सगळे सावरले. मुलांच्या मनातील मळभरीते झाले होते. त्या सगळ्यांना घरी घेऊन गेलो. छोटासा पाहुणचार आटोपून पुन्हा भेटण्याच्या शर्तीवर ते मुंबईच्या दिशेने रवाना झाले. जाताना मुलांनी बापू काका बाय बाय असे म्हणत हलवलेले ते चिमुकले हात डोळ्याच्या पाऱ्यात रुतून बसले. ते गेले त्या दिशेने मी ओले त्या डोळ्यांनी पाहत राहिलो. त्या दिवसानंतर ते अपघातग्रस्त दाम्पत्य कुणालाही दिसले नाही. कदाचित त्यांना तो टिफिन मुलांच्या हाती पोहोच करून आईबाबांनी आपला अखेरचा शब्द पाळल्याचे जाणवून द्यायचे असेल वा याच जागेवर सर्वांची एक भेट घ्यावी आणि मग इथून कायमचे प्रस्थान करावे असे काहीतरी त्या जोडप्याच्या मनात असावे. गावाकडे येताना मी चुकून कधी तिथे थांबलो तर माझ्या काळजातून काही सुस्कारे आपोआप बाहेर पडतात आणि समाधानाची स्मितरेषा चेहऱ्यावर तरळते.